तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपला प्लॉट आता हा पूर्णपणे ग्रीन स्टेजमध्ये गेलेला आहे मित्रांनो. बऱ्यापैकी ग्रीन स्टेज त्यांनी आता घेतलेली आहे. पोपटी कलर आहे, पूर्ण ग्रीन तर नाही, पण आता होईलच चार दोन दिवसात पूर्ण ग्रीन होईल मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण याच्या अगोदर फवारण्या ज्या घेतल्यात ह्या फक्त कीटकनाशक आणि बुरशीनाशक यासाठीच घेतलेल्या आहेत मित्रांनो. पण मित्रांनो, आता आपल्याला या प्लॉटमध्ये कळी निघण्यासाठी स्प्रे घेणं गरजेचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आता इथे सुरुवातीला शेंडा थांबण्यासाठी टिल्टचा वापर केला होता. टिल्टचा स्प्रे घेतला आपण सुरुवातीला. तर मित्रांनो, टिल्ट हे अधिक काळ काय आपला शेंडा थांबून ठेवू शकत नाही. आपल्याला इथं पुन्हा शेंडा थांबण्यासाठी स्प्रेची गरज मित्रांनो भासणार आहे. कारण मित्रांनो, हा हस्तबहार आहे. इथं एक कुठल्याही एका स्प्रेने तुमचा शेंडा हा थांबू शकत नाही. इथे शेंडा थांबण्यासाठी तुम्हाला सतत प्रयत्न करीत राहावं लागणार आहे. एखाद्या वेळेस तुमच्याकडून हुकून चुकून पाणी जास्त गेलं तरी शेंडा हा जास्त पळू शकतो, किंवा पाऊस झाला तरी शेंडा जास्त पळू शकतो मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो, आता आपल्याला फोकस करायचा आहे सगळ्यात मेन जे आहे आपलं कळी आणि शेंडा. कळी ही स्टॉप झाली पाहिजे आणि शेंडा ही सॉरी कळी ही निघाली पाहिजे आणि शेंडा ही आपला स्टॉप झाला पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपल्या प्लॉटमध्ये चौकी बनण्यास सुरुवात झालेली आहे. हे बघा मित्रांनो, तुम्हाला जाणवत असेल का ह्या फांदीला बऱ्यापैकी चौक्या बनल्या आहेत मित्रांनो. चांगल्यापैकी चौक्या आता बनत आहेत मित्रांनो. बघा, इथे बी जाणवत असेल तुम्हाला, बघा इथे इथे प्लस इथे बी बनलीच आहे मित्रांनो. मित्रांनो, चांगल्यापैकी आता चौकी बनत आहे आणि बनल मित्रांनो, अजून अजून प्रोसेसमध्ये आहे प्लॉट. तर मित्रांनो, इथे आपल्याला शेंडा स्टॉप ठेवणे प्लस प्लॉटला कळी काढणे हे नियोजनवर जास्त फोकस करायचं आहे. हे नियोजन इथं आपल्याला मित्रांनो करायचं आहे. तर मित्रांनो हे नियोजन करत असताना हस्तबहारमध्ये शेतकऱ्यांनो शेंडा पळू नये यासाठी सगळ्यात मोठी जबाबदारी जी आहे ती मित्रांनो आपले ड्रिपने जे आपण पाणी देतो मित्रांनो ते पाणी. मित्रांनो हे जे पाणी आहे जोपर्यंत वापसा कंडिशन होत नाही तोपर्यंत मित्रांनो प्लॉटला पाणी सोडू नका. हा पाऊस वगैरे जर झाला तर ते शेवटी नैसर्गिक संकट आहे, त्याला आपण काही नाही करू शकत. पण ड्रिपचं पाणी देणं हे आपल्या हातात आहे मित्रांनो. तर ड्रिपचं पाणी देत असताना एक काळजीपूर्वक पाणी द्या मित्रांनो. प्लॉटला विनाकारण पाणी सोडत बसू नका. भले वापसा येण्यासाठी प्लॉटला पाच दिवस लागू द्या, सहा दिवस लागू द्या, सात दिवस लागू द्या मित्रांनो, पण वापसा आल्याशिवाय प्लॉटला कुठलंच पाणी अगदी दहा मिनटं पण नाही आणि पंधरा मिनटं पण नाही देऊच नका. वापसा झाल्याच्या नंतर पाणी द्या. आणि वापसा झाल्यानंतरही मित्रांनो पाणी देण्याचं प्रमाण हे खूपच कमी असलं पाहिजे. जे तुम्हाला खत वगैरे द्यायचं आहे, कॅल्शियम, बोरॉन किंवा साठ वीस किंवा बावन्न चौतीस किंवा इतर ह्युमिक म्हणा, फुलविक म्हणा, अजून काही तुम्हाला द्यायचं असेल झिंक, फेरस, मॅग्नेशियम, हे सर्व काही देत असताना पाणी हे खत जाण्यापुरतंच पाणी द्यायचं मित्रांनो. याच्यापेक्षा जास्त पाणी प्लॉटला सोडायचं नाही मित्रांनो. पाणी जर जास्त झालं तर मित्रांनो शेंडा आगारी जे आपण ज्याला म्हणतो हा खूप फास्ट गतीने वाढल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. त्यामुळे इथे पाण्याचे नियोजन करताना काटेकोरपणे नियोजन करा. शेंडा थांबण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा जे पॉईंट आहे तो आहे मित्रांनो तुमचे वॉटर मॅनेजमेंट. तर मित्रांनो फास्ट गतीने खत गेलं पाहिजे झाडाला. पहिले दहा मिनटं थांबायचे मित्रांनो दाब बसूस तर. दाब बसायच्या नंतर शेवट मधल्या टप्प्यामध्ये दहा ते पंधरा मिनटाच्या आत मित्रांनो तुमचं खत जे काय तुम्ही देणार आहात ते संपलं पाहिजे मित्रांनो झटपट. आणि त्यानंतर मित्रांनो परत दहा मिनटं तुमची मोटर चालली पाहिजे, जेणेकरून तुमचं जे ड्रिपमध्ये जे पाईपलाईनमध्ये जे काय औषध गेलेलं आहे, जे काय खत गेलेलं आहे ते लाईनमधून क्लीन होऊन तुमच्या झाडाच्या मुळाभोवती ते पडेल मित्रांनो. इथं सगळ्यात पहिला जो पॉईंट आहे मित्रांनो इथं जपावं लागेल तुम्हाला पाण्यासाठी. तर वा वॉटर मॅनेजमेंट मित्रांनो तुम्हाला इथं अगदी काटेकोरपणे करणं आहे मित्रांनो. इथं जर वॉटर मॅनेजमेंट नियोजन जर तुम्ही चुकवलं मित्रांनो तर तुमच्या प्लॉटमध्ये कळी निघण्याऐवजी हा शेंडाच हा खूप फास्ट गतीने वाढेल आणि तुम्ही कितीही शेंडा काढा, कितीही शेंडा खोडा मित्रांनो, ते तुम्हाला कळी भेटणार नाही मित्रांनो आणि तुमचा खर्च हा वाढत चालेल. किंबहुना वॉटर मॅनेजमेंट जर चुकलं मित्रांनो तर जे तुमच्या प्लॉटमध्ये जी चौकी तयार झालेली आहे मित्रांनो त्या चौकीतून सुद्धा कळी निघण्याऐवजी हा शेंडाच निघू शकतो मित्रांनो. त्यामुळे पाणीचं नियोजन मित्रांनो एकदम काटेकोरपणे करा मित्रांनो. जास्त पाणी ह्या झाडाला लागत नाही मित्रांनो. ही काटेरी वनस्पती आहे आणि काटेरी वनस्पतीला पाणी हे खूप कमी लागतं मित्रांनो. आणि आपल्या जमिनीत हस्तबहारमध्ये पुरेशी वल असते, फक्त आपल्याला जे खतं वगैरे द्यायचे तेवढ्यासाठीच आपल्याला पाण्याची गरज भासते. ती पण मित्रांनो जमिनीची वापसाची वापसा कंडिशन बघून जमिनीच्या खाली उकरून बघा मित्रांनो. जिथं तुमचं पाणी पडतंय ड्रिपचं त्या ठिकाणी साधारणतः एक इंचापर्यंत खाली माती उकरायची मित्रांनो. तिथली माती घ्यायची, त्या मातीचा असा गोळा बनवायचा मित्रांनो आणि लाडू आपण ज्याला म्हणतो लाडू बनवायचा. लाडू जर होत असेल आणि तो खाली टाकल्याच्या नंतर जर तो फुटत असेल तरच मित्रांनो पाणी द्या. आणि जर तो खाली टाकून जर फुटत नसेल लाडू तर मित्रांनो प्लॉटला पाणी देऊ नका, प्लॉटला पाण्याची गरज नाही. तर मित्रांनो ह्या स्टेजमध्ये आपण तर ज्यावेळेस पालवी आपली सोनेरी त्या टायमाला आपण शेंडा थांबण्यासाठी टिल्टचा स्प्रे घेतला होता मित्रांनो. पण मित्रांनो तो शेंडा फक्त थांबू शकतो आणि काही काळच थांबू शकतो. हा आपल्याला जास्त काळ काही कव्हरेज मित्रांनो देऊ शकत नाही किंवा जास्त काळ आपला तो प्रोटेक्शन करू शकत नाही. एक ठराविक काळापर्यंत शेंडा थांबून ठेवणार आणि त्याची ते रेसिड रेसिड्युअल ॲक्टिव्हिटी संपली की मित्रांनो आपल्या प्लॉटचा शेंडा पुन्हा हा तेवढ्याच गतीनं पुन्हा स्टार्ट होणार मित्रांनो. तर मित्रांनो सगळ्यात आता जे महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो, तर आता ग्रीन स्टेज झाली तिथून पुढे मित्रांनो आपल्या कळीसाठी स्प्रे चालू होतात. यासोबतच आपल्याला शेंडा स्टॉपसाठी पण औषधाची गरज आहे. तर मित्रांनो ह्या स्टेजला बोराटेक एमओ आणि एकोणपन्नास बत्तीस किंवा बावन्न चौतीस शक्यतो मित्रांनो ज्यावेळेस आपण बोराटेक एमओची जी पहिला स्प्रे घेतो ह्या स्टेजला तर इथं मित्रांनो आपण एकोणपन्नास बत्तीस घेतलं पाहिजे. साधारणतः तीन साडेतीन ग्रॅम एकोणपन्नास बत्तीस पहिल्या स्प्रेमध्ये आपण घेतलं पाहिजे. आणि बोराटेक एमओ मित्रांनो पहिला फवार घ्या किंवा इथून पुढं आपल्याला ज्या ज्यावेळेस गरज बसेल त्या त्यावेळेस आपण घेणार आहोत. त्या टायमाला आपण सव्वा एम एल प्रति एम लिटर ह्या पद्धतीनं आपण मित्रांनो तिचा स्प्रे इथून पुढे आपण आपल्या प्लॉटमध्ये चालू ठेवणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो बोरोटेक एमओमध्ये तुम्हाला झिंक भेटतं, बोरॉन भेटतं, प्लस तुम्हाला ॲमिनो ॲसिड भेटतं, तुम्हाला त्यासोबत नायट्रोजन भेटतो. त्यासोबत सगळ्यात मेन जो आपला नायट्रोजन पचवण्यासाठी जो कंटेन महत्त्वाचा असतो मित्रांनो, जो आपल्या प्लॉटमध्ये ॲक्सेस नायट्रोजन झाला असतो त्यामुळेच आपला शेंडा हा जास्त पळतो किंवा आपली पत्तीची पत्ती जी रफ होण्याऐवजी तिला कोवळकी येते मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो त्याला नायट्रोजनला पचवून त्याचं रूपांतर अमिनो ॲसिडमध्ये करण्यासाठी जे सगळ्यात मोठं जे योगदान ज्याचं आहे तो म्हणजे मित्रांनो मॉलिब्डेनम.
मॉलिब्डेनम पण याच्यामध्ये आहे मित्रांनो. यामुळे काय होतं मित्रांनो, हे सगळे टेक्निकल एकसोबत गेल्यामुळे तुमचा शेंड्याला शंभर टक्के ब्रेक लागतो, तुमचा शेंडा जागेवर स्टॉप होतो मित्रांनो. आणि त्याचसोबत तुमच्या प्लॉटमध्ये कळी निघण्यासाठी बी मित्रांनो हे खूप मोठ्या प्रमाणात मदत करतं मित्रांनो. ह्या कळीसाठी जे जे लागणारे जे टेक्निकल असतात मित्रांनो, जे कंटेन असतात महत्त्वाचे, ते याच्यामध्ये ऑलरेडी कंपनीने टाकलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो जे आपल्याला वेगवेगळे दोन चार पदार्थ, हे एक घ्या, झिंक वेगळं घ्या किंवा मोलिब्डेनम वेगळं घ्या, असं बोरॉन वेगळं घ्या, तसं बोरॉन वगैरे ते आपल्याला अजून घ्यावंच लागणार आहे. पण जे कळीसाठी इम इमिजिएटली जे आवश्यक असणारे जे कंटेन आहेत मित्रांनो, ते ह्या बोरोटेक एमोमध्ये आहे. थोडंसं कॉस्टिंग जास्त आहे मित्रांनो, पण शेंडा हा तुमचा शंभर टक्के मित्रांनो इथे थांबले जातो. हा, तुम्ही जर प्लॉटला सारखं पाणी देत असाल आणि बोरोटेक एमओ जर वरून फवारत असाल सारखाच, तर मित्रांनो शेंडा थांबणार नाही. शेंडा थांबवण्यासाठी आपल्याला वॉटर मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे. थोडा पाण्याचा ताण पडू द्या थोडा मित्रांनो झाडाला, ह्या स्टेजमध्ये काही फरक नाही पडत. स्टार्टिंग स्टेज आहे, जमिनीला भरपूर ओल असते खाली, त्यामुळे पाणी थोडंसं कंट्रोलमध्येच असू द्या मित्रांनो. सेटिंग ही तुमची हस्तबारची सेटिंग मित्रांनो तुमची ही पूर्णपणे पाण्यावर डिपेंड आहे मित्रांनो. तुम्ही पाणी किती कमी प्रमाणात देताय, एवढं पण कमी द्यायचं नाही की जी निघणारी कळी आहे तिच्या गुंज जळायला लागतील किंवा ती कळी ड्रॉपिंग व्हायला लागतील. लाडू झाला आणि तो खाली आपण टाकला आणि तो जर फुटला तर पाणी द्या, नाही फुटला एक दोन दिवस अगोदर अजून थांबून घ्या. आणि देताना पाणी साधारणतः मी जर मगाशी म्हटलं तसं खत सोडण्यापुरतंच तुमचं पाणी गेलं पाहिजे. जे काय तुम्हाला साठ वीस वगैरे द्यायचं आहे, बावन्न चौतीस वगैरे द्यायचं आहे, तेवढ्यापुरतंच तुम्हाला ते प्लॉटला पाणी द्यायचं आहे. आणि मित्रांनो बोरोटेक एमओ आणि एकोणपन्नास बत्तीसचा स्प्रे इतका छान रिझल्ट आहे मित्रांनो याचा. मित्रांनो मार्केटमध्ये किंवा यूट्यूब चॅनलवर अनेक यूट्यूब चॅनल आहेत जे डाळिंबाविषयी भरपूर माहिती देतात मित्रांनो. त्यांचे सांगण्याची पद्धत वगैरे ही खूप मोठ्या मोठ्याने बोलणे, मोठ्या आवाजात बोलणे, खूप असे ॲक्शन करणे मित्रांनो, याला शेतकरी भुरळतात मित्रांनो. मोठ्या बोलण्याला, मोठ्या मोठ्या आवाजाला बोलण्याला भुरवू नका मित्रांनो. बेसिक गोष्टीवर लक्ष फोकस करा. हे जे ज्या मोठ्या मोठ्याने जे बोलणारे यूट्यूब चॅनलवाले भरपूर आहेत मित्रांनो, याच्यातले बहुतेक चॅनलवाले जे आहेत हे आपले प्रोडक्ट घेऊन पाहणार आहेत मित्रांनो. आमचं हे वापरा, यांनी कळी निघाल, आमचं ते मारा, आमची ते त्यांनी कळी निघाल, ड्रिपनी हे सोडा, ड्रिपनी ते सोडा. मित्रांनो इतका खर्च वाढतो त्याच्यामध्ये. एखादा शेतकरी सक्सेस होतो मित्रांनो, दहा ते एक ते दोन शेतकरी सक्सेस होतात मित्रांनो. नऊ ते आठ किंवा नऊ शेतकरी खर्च करूनही मित्रांनो श त्याच्यामध्ये फेल होतात. त्यांची सेटिंग ही अपेक्षेप्रमाणे खर्च करूनही मित्रांनो होत नाही. तर याच्यामध्ये मित्रांनो सगळ्यात मेन गोष्ट आहे म्हणजे मित्रांनो बेसिक गोष्टी, बेसिक गोष्टीकडे लक्ष ठेवा. लय काही कंपनीचं किंवा लय काही प्रोडक्ट कळीसाठी आणावं लागतात तर याची काही गरज नाही मित्रांनो, त्याची गरजही भासत नाही. आता माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टेप बाय स्टेप कळलंच मित्रांनो की मी कशा कशा पद्धतीनं कुठले कुठले आपण काय कुठल्या कंपनीचं प्रमोशन मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये आपण करत नाही आहे. ज्या आपल्या डाळिंब बागासाठी जे महत्त्वाचे जे जे काही औषधं असतील मित्रांनो, तुमचे कळी काढण्यासाठी किंवा शेंडा स्टॉप करण्यासाठी किंवा तुमची झाडाला ग्रीनरी येण्यासाठी किंवा रोगराई कंट्रोल करण्यासाठी, तर हा हे फक्त आपल्या झाडाला गरज आहे म्हणून तुम्हाला ते माहिती व्हावा म्हणून ते प्रोडक्ट मी त्या प्रोडक्टचं नाव आपल्या व्हिडिओमध्ये रिकमेंड करत असतो मित्रांनो. नाहीतर आपण कुठल्या कंपनीचं काय प्रमोशन वगैरे करत नाही मित्रांनो. जे नवीन शेतकरी आहेत मित्र मित्रांनो जे डाळिंबामध्ये उतरलेले आहेत त्यांच्याकडं नॉलेज हे खूप कमी आहे आणि ते नवीन असल्यामुळे अशा जाहिरातीला मित्रांनो ते खूपच भुरळतात आणि एक तर त्यांचं पहिलंच वर्ष असतं, त्यातून त्यांनी काही उत्पन्न घेतलेलं नसतं मित्रांनो. त्यात अशा कंपन्यांचे भरपूर सारखी भरमसाठ औषधं आणायची, सोडायची किंवा वरून फवारायची मित्रांनो. याच्यामध्ये शेतकऱ्याचा खर्च खूप वाढतो मित्रांनो, खूप मोठा होतो आणि आउटपुट काय तर काहीच नाही किंवा खूप प्र कमी प्रमाणात आहे तर पन्नास टक्केच रिझल्ट. असं पन्नास टक्के रिझल्ट मित्रांनो ते नैसर्गिकही होऊ शकते मित्रांनो, त्याला कुठल्या प्रोडक्टची गरज पण नाही आहे. ते नैसर्गिकरित्या हे झाड तुमचं सेटिंग करतं. मग तुम्हाला फक्त सांभाळायचं काय, फक्त तुमच्या प्लॉटमध्ये ज्या किडे आहेत त्या काहीच करू नका, तुमचं झाड तुम्हाला वर्षभर फुल कळी आणि फळ देणार आहे. चालू द्या वर्षभर बाग, काही अडचण नाही मित्रांनो. तसं करून चालत नाही मित्रांनो, वर्षभर आपण बाग करू शकत नाही, आपले जे उत्पन्न आहे ते निघू शकत नाही तेवढं म्हणावं असं अपेक्षित. त्याच्यामुळे मित्रांनो बेसिक गोष्टीकडे फोकस करा. आता मित्रांनो शेंड्यासाठी मी तुम्हाला सांगितलं का पहिल्यांदा आपण पहिले व्हिडिओ सांगितलं का टिल्ट घ्या सोनेरी स्टेज असताना तुमचा शेंडा जागेवर ब्रेक होईल, चौकी तयार होईल. आता मित्रांनो जसं की आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं का आपल्या प्लॉटमध्ये शेंडा स्टॉप होऊन चौकी बनलेली आहे. तर मित्रांनो जी स्टेज त्या स्टेजला मी तुम्हाला व्हिडिओ काढून टाकला स्टिल्टचा का, आणि त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की मित्रांनो शेंडा थांबून आपली चांगल्यापैकी चौकी तयार होईल. तर त्या पद्धतीने आपल्या प्लॉटमध्ये मित्रांनो चौकी आता बनलेली आहे. आता आता हा जो व्हिडिओ होता हा कशासाठी आहे मित्रांनो, कळी काढण्यासाठी. आणि हा कुठली निघल याची शाश्वती कुठलाही शेतकरी देऊ शकत नाही किंवा कुठलाही कंपनीवाला देऊ शकत नाही मित्रांनो. का आमचं हे प्रोडक्ट वापरा शंभर टक्के मादीच कळी निघल, आमचं ते प्रोडक्ट वापरा हे ड्रिपने सोडा शंभर टक्के मादीच कळी निघल, हे पूर्णपणे मित्रांनो निसर्गावर डिपेंड आहे आणि आपण जे रेस्टमध्ये काम केलं आहे त्याच्यावर डिपेंड आहे आणि मित्रांनो वातावरणावर डिपेंड आहे की झाड तुमचं क कळी कुठली देणार आहे.
तर मित्रांनो, एकंदरीत आपण शेंडा थांबण्यासाठी काय घेत केलं पाहिजे, त्यासोबतच याच्याचबरोबर आपल्याला अजून जे प्रोडक्ट वापरायचे आहेत तेही आपल्याला शेंडा थांबवून आपल्या प्लॉटमध्ये कळी काढण्याचं काम करणार आहेत. तेही प्रोडक्टविषयी आपण बोललेलं आहे. लय फास्ट मला बोलता येत नाही मित्रांनो, मी थोडं स्लोच बोलतो आणि लय मोठ्या आवाजही ते बोलता येत नाही आपल्याला. लय मोठा आवाज करून लय बोलून आरडाओरडा करून आपल्याला कुठं काही जाहिरात करायची नाही मित्रांनो. आपल्याला जे शेतकरी आहेत, डाळिंब शेतकरी जे नवीन नव्यानेच डाळिंब शेतीमध्ये उतरलेले आहेत मित्रांनो, त्यांच्यासाठी आपण ही व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्या व्हिडिओतून त्यांना सपोर्ट व्हावा आणि ते इकडं तिकडं सारख्या न पळता त्यांना त्यांच्याच मोबाईलमध्ये बऱ्यापैकी माहिती उपलब्ध होईल साध्या सरळ भाषेत. अशा दृष्टिकोनाने आपण मित्रांनो व्हिडिओ बनवण्याची जी सिरीज आहे ही आपण चालू केलेली आहे पानगळीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत. जर मित्रांनो व्हिडिओ जर आवडत असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, सबस्क्राईब करत जा मित्रांनो, जेणेकरून मला अजून प्रोत्साहन मिळेल मित्रांनो व्हिडिओ बनवण्यासाठी, माझाही उत्साह वाढेल आणि मी नवीन नवीन टॉपिकवर रेग्युलर गॅप न पडता व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो. काय होतं मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब जर मिळाले, सोबत व्ह्यू जर मिळाले, आवा विषय व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नाही आवडला तर डिसलाईक करा मित्रांनो, त्यात काय वाईट नाही मित्रांनो. जे तुमच्या मनात असतं ते तुम्ही करू शकता मित्रांनो. पण चॅनलला मित्रांनो ज्यांना माहिती असं वाटतंय की ही आपल्यासाठी माहिती उप उपयुक्त आहे आणि इथून पुढेही आपल्याला ही व्हिडिओ मित्रांनो असे नवीन नवीन डेली एक रोजचा व्हिडिओ आपल्याला भेटणारच आहे मित्रांनो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब मित्रांनो नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यावर लाईक पण करत जा मित्रांनो. तर असंच मित्रांनो आपण प्रत्येक स्टेजला कुठला काम केलं पाहिजे, वरती काय काम केलं पाहिजे, ड्रिपच्या का जमिनीच्या खाली काय काम केलं पाहिजे, याच्यावर आपण मित्रांनो व्हिडिओ ब बनवत राहणार आहोत. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओला इथंच थांबूया मित्रांनो, धन्यवाद.